Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत एका अत्याधुनिक कारखान्यास शॉर्ट सर्किटने लागली आग. इचलकरंजी येथील औद्योगिक वसाहतीमधील एका अत्याधुनिक यंत्रमाग कारखान्यात सकाळी शॉर्ट सर्किटने आग लागली. इचलकरंजी महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या दोन बंबांनी पाण्याचा मारा करून अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणली. प्राथमिक अंदाजानुसार या घटनेत सुमारे दहा ते बारा लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. इचलकरंजी येथील औद्योगिक वसाहतीमधील महाविद्यालयाजवळील अत्याधुनिक यंत्रमाग कारखाना विनायक निकम हे चालवतात. या कारखान्यात सकाळच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. त्यामुळे तातडीने कामगारांनी अग्निशामक दलाशी संपर्क साधला, परंतु बघता बघता वेस्टेज कापूस, सुताची बाचकी आणि स्पेअर पार्टला आग लागली. तोपर्यंत अग्निशामक दलाचे दोन बंब दाखल झाले. अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणली. या घटनेत सुताची बाचकी, स्पेअर पार्ट आणि वेस्टेज कापूस यासह अन्य साहित्य जळाल्याने सुमारे दहा ते बारा लाखांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.